गोंदिया जिल्ह्यातील तलावांची तसेच धरणांची पाणी क्षमता वाढविण्यासाठी जिल्ह्यात यावर्षी गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना राबविण्यात येत असून या संदर्भात गोंदिया जिल्हाधिकारी कार्यालयात कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले असून आमदार डॉक्टर परिणय फुके आणि सिंचन विभागाच्या अधिकाऱ्यांनी उपस्थित लोकांना या संदर्भात माहिती दिली. तलावांचा जिल्हा अशी गोंदिया जिल्ह्याची ओळख असून गोंदिया जिल्ह्यात एक हजार सहाशे सतरा माजी मालगुजारी तलाव आहेत. या तलावातील गाळ काढला तर पाण्याची साठवण क्षमता वाढेल आणि तोच गाळ शिवारात आल्याने उत्पादन वाढीस मदत होईल. त्यामुळे गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार योजना जिल्ह्यात जलसमृद्धी आणणार असल्याचं मत आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी व्यक्त केले आहे. गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार ही मुख्यमंत्री महोदयांची महत्वाकांक्षी योजना आहे. सध्या गोंड राजाच्या काळात बांधल्या गेलेले सहा हजार सातशेहून अधिक माजी मालगुजारी तलाव गाळाने भरलेले आहे. त्यामुळे सिंचन क्षमता कमी झाली असून भूजल पातळीही घटली आहे. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने महत्त्वपूर्ण निर्णय घेत तलाव खोलीकरणाच्या कामातून बाहेर काढण्यात येणाऱ्या गाळावर कोणतेही स्वामित्व धन म्हणजेच रॉयल्टी आकारले जाणार नाही असं स्पष्ट केले आहे. या उपक्रमाला नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स आणि महाराष्ट्र शासन यांचे सहकार्य लाभले आहे. तलाव पुनरुज्जीवन यामुळे पाणी साठवण क्षमता वाढेल, भूजल स्तर सुधारेल, विहिरी आणि नळपाणी योजना कार्यक्षम होतील, शेतकऱ्यांना सिंचनासाठी भरपूर पाणी मिळेल, मासेमारी व्यवसायास चालना मिळेल आणि संभाव्य पूर परिस्थितीवरही नियंत्रण ठेवता येईल अशी माहिती आमदार डॉक्टर परिणय फुके यांनी दिली आहे.
गोंदिया भंडारामध्ये मागील शंभर वर्षापासून इथे तलाव आहे. गोंदिया आणि भंडारा हा तलावांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि इथे मोठ्या प्रमाणात धानाची शेती या तलाव जे शंभर वर्षा पहिले आमच्या पूर्वजांनी जे तलाव खोदले होते त्याच्यामुळेच इथे आपण इतक्या मोठ्या प्रमाणावर शेती करू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणावर धानाची शेती करू शकतो आणि मोठ्या प्रमाणात पाणी इथे उपलब्ध आहे. पण कालांतराने आपण जर बघितलं तर अनेक तलावांमध्ये गाळ वर्षानुवर्ष गाळ जे साचल्यामुळे तलावांची क्षमता कमी होत आहे, कुठेतरी सिंचनाची त्या माध्यमातून क्षमता कमी होत आहे आणि म्हणून यावर्षी मी या संदर्भातली एक लक्षवेधी सूचना केली विधान सभेच्या वेळेस या विधान परिषदमध्ये ही एक लक्षवेधी सूचना केली होती आणि त्याचा त्याची दखल माननीय फडणवीस साहेबांनी घेतली आणि त्यांनी संबंधित विभागाचे मंत्री आणि संबंधित विभागाचे सचिवांना निर्देश देऊन भंडारा आणि गोंदिया जिल्हा वॉर फुटिंगवरती सगळे गाळमुक्त धरण झाले पाहिजे, गाळमुक्त तलाव झाले पाहिजे याच्याकरता त्यांनी तसे निर्देश दिले आणि निधी देण्याचं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे, जोही निधीला लागणार त्याच्यासाठी. आणि आता मग ही योजना ही योजना आपण संपूर्णतः पुढच्या पाच वर्ष ही चालवणार आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातले दहा मोठे धरणं आणि चार हजार चारशे छोटे मोठे तलाव हे सगळे स्वच्छ करण्याचं संकल्पना मी घेतलेली आहे आणि हे पुढच्या पाच वर्षात आम्ही करणार आहे.
गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया.